नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात युडीएफआयच्या अंतर्गत कुरुंदवाड पाणी पुरवठ्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आमदार यड्रावकर यांची माहिती जनतेला दिलेल्या शब्दाप्रमाणे कुरुंदवाड शहरातील सर्वच विकास कामं मार्गी लागलेली मात्र गेल्या पंधरा वर्षापासून रखडलेल्या कुरुंदवाड शहराच्या पाणीपुरवठा योजनेबाबत मी खोलाच जाणार नाही मात्र नागरिकांच्या जिवाळ्याचा प्रश्न आहे आणि तो येणाऱ्या काही दिवसात मीच मार्गी लावणार आहे अशी ठाम ग्वाही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली ज्यांना राजकारण आहे त्यांनी करावं पण या राजकारणात नागरिकांचे हाल होऊ देणार नाही असे ते म्हणाले पत्रकारांशी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले कुरंदवाड शहराच्या उशाला दोन नद्या असूनही पंधरा वर्षापासून नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही ही शोकांतिका आहे नगरोत्थान योजनेतून प्रकल्पा या प्रकल्पासाठी निधी मंजूर झाला होता मात्र ठेकेदार आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे योजना रखडली मी दोषारोपाच्या राजकारणात न पडता नागरिकांच्या हितासाठी या योजनेला गती देणार आहे ते पुढे म्हणाले पूर्वीच्या ठेकेदारानं न्यायालयीन बाब दाखल केली आहे त्याच्याशीही चर्चा सुरू आहे सुधारित प्रस्ताव तयार करून तांत्रिक मंजुरी घेतली आहे मात्र निधी अभावी काम थांबलं होतं संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाली अर्बन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर फंडातून सुमारे पन्नास कोटींची मागणी केली काही दिवसातच प्रस्ताव मंजूर होईल आणि कुरुंदवाड करणा पाणीपुरवठ्याचा दिलासा मिळेल दरम्यान त्यांनी सांगितलं की जयसिंगपूर आणि शिरोळ प्रमाण कुरुंदवाड शहरातील भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश नगरपालिका प्रशासनाला दिलेत पाणीपुरवठा आणि गटार योजना एकत्रितपणे राबवल्यास रस्त्यांची हानी होणार नाही याची विशेष काळजी घेतल्या कुरुंदवाडमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाबाबत ते म्हणाले मी राजकारणात पडणार नाही माझं लक्ष फक्त नागरिकांच्या प्रश्नांच्या समाधानाकडे येणाऱ्या काही दिवसात पाणीपुरवठ्याचा प्रश्न मार्गे लागेल आणि ही योजना मीच पूर्णत्वास नेणार आहे असं ठाम विधान आमदार यड्रावकर यांनी केलं अमृत त्यावेळा सुरू झाली सुरू झाली काय झालं काय नाही कोणाची बॉडी होती कशामुळं झालं काय झालं ह्याच्या खोलात जाण्यापेक्षा त्यावेळा काय याची मतभेद झाले काय झालं मला बाकीचं काय मला त्या खोलात जायचं नाही पण ती पाणीपुरवठा ही अपूर्ण राहील अनेक वेळा दोन तीन चार वेळा त्याला मुदतवाढ दिली तरीसुद्धा कामाची कुठेही प्रगती झाली नाही आणि ते सगळं प्रकरण ही न्यायप्रविष्ट आणि न्यायप्रविष्ट झाल्यामुळं अनेक दिवस ती न्यायप्रविष्ट ही जा मग आम्ही विचार केला की ज्यानंतर मला लोकांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला संधी दिली त्याला आम्ही असा विचार केला की ही अनेक दिवसांच्यापासून हा पाणीपुरवठा प्रश्न आहे आणि एका बाजूला नद्या दोन नद्या ह्या गावच्या उश्याला आहेत आणि माणसा आणि अजून गावाला स्वच्छ पाणी मुबलक पाणी मिळू शकत नाही ही काय परिस्थिती फारशी काय चांगली नाही त्या दृष्टीनं आपण निर्णय घेतला की नवीन पाणीपुरवठा योजना ही करावी आणि जुनी पाणीपुरवठा योजना ही बंद करावी त्यामध्ये सुद्धा त्यात लिगल त्या पार्टीनं ज्या क कंत्राट दिलेलं होतं अगोदरच्या लोकांना त्यानं ते कोर्टात गेल्यामुळं अनेक दिवस ते कोर्टामध्ये प्रलंबित त्याला विनंती करून अजूनही आम्ही विनंती करतो अजूनही पूर्ण त्याचं सेटल झालेलं नाही हा एक भाग तरीसुद्धा आपण त्यातनं ही झाली ही ग नगरपालिका आणि त्या कंत्राटदारापुरतं करायचं पण सामान्य माणसाची सामान्य माणसाची ह्या चूक करायची म्हणून आपण सरकार दरबारी आपण त्याला नवीन पाणी पुरवठा योजना ही आप। नगरोत्तांमधनं आपण त्या कुरवाड नगरीला द्यावी अशा पद्धतीची मागणी आपण केली त्या पद्धतीनं आपण त्याला जे नवीन आता जे लागणार आहे पाणी पुरवठ्यासाठी त्याची सगळी तांत्रिक मान्यता आपण नगरपालिकेच्या माध्यमातून घेतली आणि प्रशासकीय मान्यतेला प्रशासकीय मान्यता म्हणजे पैशाची तरतूद करायसाठी म्हणून आपण त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण अनेक दिवस प्रयत्न करत असताना नगरोत्थान योजनेअंतर्गत त्याचं बजेट तिचं संपलेलं होतं त्यामुळं अनेक दिवसांच्यापासून मग परवा आम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्र्याला आम्ही भेटलो एकनाथ शिंदेसाहेबांना आणि म्हणलं काही कोण आम्हाला हे पाणी पुरवठा आमचा हा मंजूर झाला पाहिजे कारण ह्यात सामान्य माणसाची कुठेही चूक नाही अगोदरचं काय झालं ते बॉडीनं काय केलं बॉडीनं का मदतवाढ दिली कशा दिली त्या कंत्राटदारानं काम केलं नाही हे खोला दा, या खोलात आम्हाला जाण्यापेक्षा सुद्धा आम्हाला लोकांना पाणी देणं हे आम्हाला त्याचं प आमचं प्राधान्य हे राहील त्यामुळं त्याला आपण ती स्कीम की अर्बन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर फंडमधनं आपण त्याला तरतूद करून त्याला पैसे द्यावेत अशा पद्धतीची विनंती आपण राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांनी केलेली आहे त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे प्रस्ताव आपण आपलं कामकाज चालू आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याला आपल्याला युडी Ya, ayah kali aku lelaki lah, menjadi mes. Kita kita sedar